नमस्कार, संविधान वार्तामध्ये आलो आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौर दालनामध्ये. या ठिकाणी आपल्या सोबत आहे रिपब्लिकन सेनेची संपूर्ण टीम.
मी स्वतः शिवसेनेचा नवी मुंबईचा जिल्हाध्यक्ष आहे आणि स्वतः आपल्या रेखाताई आमच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, ह्या कार्याध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत आणि सगळे पदाधिकारी. आम्ही तुमच्या भेटीला पण आलेलो आहोत आणि तुमचा सन्मान करायला पण आलो. सन्मान काय करायचा आहे मॅडम, तुम्ही काम केलं आहे एक ह्या इलेक्शनच्या अगोदर. मी सेक्टर 6ला राहतो, मॅडम कोपशेतमध्ये राहतात, सुरेश पाटील साहेब आमचे मित्र आहेत आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे. पक्ष जाऊ द्या, आता ह्या ज्या खुर्चीवर बसलेल्या आहेत त्या कुठल्या पक्षाची खुर्ची नाही, ही महानगरपालिकेच्या महापौराची खुर्ची आहे. जो आपल्या नवी मुंबईचा प्रथम नागरिक आहे त्याला पण महापौर बोलतो आणि त्या महापौरांची खुर्ची आहे. आणि आम्हाला आनंद आहे की आमच्या प्रभागातली एक धडाडीची उच्च शिक्षित नगरसेविका आज महापौर झालेली आहे आणि ते पण ते प्रचंड अशा मताने निवडून आलेले आहेत, म्हणजे फार मोठ्या मताने त्या निवडून आलेले आहेत. त्या जरी वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या असतील तरीसुद्धा सुरेश पाटील साहेब आणि मॅडम सुरेश पाटील ह्या आंबेडकरी विचाराच्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला जास्त आनंद झाला आहे. त्यांच्या भाषणामध्ये कधी पण बघा बाबासाहेब, संविधान, कारण हे काय म्हणजे मुद्दाम घेण्यासारखी गोष्ट नाही, यायलाच पाहिजे, कारण त्या संविधानाच्या माध्यमातून ही पूर्ण महानगरपालिका नाही तर पूर्ण देश चालतो. त्यामुळे आम्हाला तुमचा फार अभिमान आहे मॅडम की तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला या कार्याची जाण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आनंद काय की ही खुर्ची जी आहे या खुर्चीचा आता खरोखर वापर जो आहे आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी, कारण आम्ही republican sena आंबेडकरी समाजाचे नेतृत्व करणारे लोक आहोत आणि आमचा जो समाज आहे तो जास्तीत जास्त स्लम एरियामध्ये आहे आणि एकदा स्लम एरियामधून नगरसेवक झाला की तिथे लक्षच घालत नाही आणि कुठलाही नगरसेवक आणि कुठलाही महापौर घालत नाही, माझा जाहीर आरोप आहे. तर आमची तुमच्याकडे प्रामाणिक इच्छा आहे, सोसायटीची कामं असतील किंवा टावरची कामं असतील तिथे ते होत राहतात, तिथले लोक हुशार असतात, त्यांना परत पर्याय असतात. बघा सोसायटीमध्ये काय कंप्लीट असते ते मेल करतात तुम्हाला महानगरपालिकेच्या आयुक्तांना वगैरे, त्यांच्याकडे मेल वगैरे असतो, पण आमचा जो सर्वसाधारण माणूस आहे त्याला मेल वगैरे काय माहीत नाही, तो तुमच्यापर्यंत येईल किंवा तुमच्या त्या वार्डच्या अध्यक्षापर्यंत येईल. परंतु आमची तुम्हाला प्रामाणिकपणे इच्छा आहे की तुम्ही तुमचा जो कार्यकाल आहे की तो स्लम एरियामध्ये आम्ही बऱ्याच समस्या तुमच्याकडे घेऊन येऊ आणि त्या सोडवायचा तुम्ही प्रयत्न कराल हे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. मी पुन्हा मुंबई रिपब्लिकन सेनेतर्फे तुम्हाला जाहीर शुभेच्छा देतो. आमचे नेते सन्माननीय सर सन्माननीय आनंदराज आंबेडकर जे बाबासाहेबांचे नातू आहेत त्यांच्या पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. त्यांना मी तुमचं नाव सांगितलेलं आहे. ते बोलले वेळ पुढच्या एक 15 दिवसात ते आपल्या महानगरपालिकेला व्हिजिट करणार आहेत, त्यावेळी तुमची भेट होईल. त्यांनी सांगितलं की त्या मॅडमला सांगा की बाबा संविधानाच्या माध्यमातून जर तुम्ही महापौर झालेला असाल तर ह्या नवी मुंबईमध्ये जेवढी काय स्लम एरिया आहे, जिथे ते बाबासाहेब लोक राहतात, जिथे ते स्लम एरिया राहतात, त्यांच्या फार समस्या आहेत. महानगरपालिका चालू होऊन बरेच वर्ष झालं, स्लम एरियामध्ये लोक नगरसेवक होतात आणि त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तर आम्ही तुमच्या काय महानगरपालिकेच्या नगरसेवकाची सुद्धा कंप्लेंट घेऊन येणार, कारण काय आता आणीबाणी निर्माण झालेली आहे आणि आम्ही काय खुश झालेलो आहोत की बाबा आता आमचा माणूस आहे ते आम्हाला जाहीरपणे पूर्णपणे आमचं मन मोकळं करून तुमच्याशी बोलायचं. मला सांगा, आता मॅडम असल्यामुळे आपण या दालनामध्ये आलो, त्यांची अपॉइंटमेंट घेतली, कालच मी त्यांना भेटलो, एवढं व्यवस्था त्यांनी आपल्याला मान सन्मान केला. हे काय होतं, आपली माणसं असल्यामुळे. त्यामुळे आपला माणूस हा विशिष्ट पदावरती असला पाहिजे तर आपली काम होतात. आणि आम्हाला 100% खात्री आहे की सुजाता मॅडम जास्तीत जास्त लक्ष आपल्या स्लम एरियामध्ये घालतील आणि आपल्या पूर्ण जी काही कामं असतील ते करतील. धन्यवाद मॅडम, आम्ही तुमचा एक छोटासा सत्कार आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने करणार आहोत आणि एक निवेदन पण देणार आहोत. निवेदन असं आहे की नेरुळा ज्वेल्स आहे, ज्वेल्स गार्डन आहे ना, तिथे भगवान बुद्धांची मूर्ती बसवली, तर ती आहे प्लॅस्टिकची. आता तिला जवळजवळ 1-1.5 वर्ष होत आलेले आहे. तर मी तुम्हाला काही फोटोग्राफ्स आणलेले, तिला सगळे तडे गेले हाताला पायाला, म्हणजे ती कधी अशी उन्हाने तुटून ब्लास्ट होऊ शकते. तर आमची तुम्हाला विनंती आहे की तिथे तुम्ही ती मूर्ती बदली करा, तिकडे धातूची मूर्ती करा किंवा नाहीतर मग संगमरवराची मूर्ती आहे ती करा आणि तिला वरती एक छत करा, जेणेकरून उन्हापासून पावसापासून तिचं संरक्षण होईल. आणि शेवटी काय झालं, महापुरुष आहेत, काही लोकांच्या भावना आहेत, आमच्या भावना त्याच्या पाठीमागे आहेत, आम्ही त्यांना देवासमान मानतो, त्यामुळे आमच्या तिथे तीव्र भावना आहेत. तर तिथे बघा तुम्ही साधारणपणे सगळ्या मंदिरामध्ये असं एखाद्या पुजारी असतो, मंदिराची साफसफाई करा किंवा त्या ठिकाणावर, तसे आम्ही तुम्हाला विनंती करतो, एक शासनाचा माणूस जर तुम्ही तिथे नियुक्त केला, जर शासनाचा माणूस तुम्हाला देता येत नसेल तर आमच्यातलाच जो पूर्ण धर्माचं पालन करणार आहे असं आम्ही त्यांना तिथे माणूस देतो. त्याचं जे काय असेल मानधन त्याची तुम्ही व्यवस्था करा, किंवा तो गार्डनमध्ये जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यामध्ये त्याला ॲड करून घ्या की तो त्या मूर्तीची साफसफाई करेल, देखभाल करेल, जेणेकरून भविष्यामध्ये तिथे काय वाद निर्माण होणार नाहीत. ही सुद्धा आम्ही तुम्हाला मागणी करायला आलेलो आहोत. आणि शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही एक विजिट करा, तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही सांगा कधी विजिट आहे, आम्ही सगळे तुमच्याबरोबर येऊ. काय होईल ते प्रत्यक्ष जाऊन बघल्या तुमच्या लक्षात की नेमकं आता ते करावं लागेल मॅडम, नाही तर ते थोडंसं नाजूक विषय आहे, त्याला तुम्ही थोडंसं प्रायव्हेट लक्ष घ्या.
आणि माझ्यासोबत आहे माननीय virendra lagade साहेब आणि रेखा मॅडम. रेखा मॅडम, काय सांगाल तुम्ही? आज महापौरांची आपण भेट घेतली, सुजाता मॅडमला आपण पुष्पगुच्छ दिलं, संविधान दिलं, काय सांगाल?
नाही, आम्हाला तर खरंच एक अभिमान वाटला या गोष्टीचा की पहिल्यांदा महापौर आपल्या एक लेडीज झालेल्या आहे आणि त्या पण एक आंबेडकर चळवळीच्या वाटल्या मला, कारण त्यांच्या शब्दात संविधानाचा जास्त उल्लेख असतो आणि त्या नक्कीच सलम एरियामध्ये चांगलं काम करतील, त्या गोरगरिबांचा विचार करतील चांगला त्या आणि जे काही समस्या आहे स्लम एरियामध्ये पाण्याच्या असतील, शौचालयाच्या असतील किंवा काही घरपट्ट्याच्या असेल, काही बांधकामाच्या असतील, त्या जातीने लक्ष देतील त्यामध्ये आणि त्या काम नक्की चांगलं करतील, मला असा विश्वास आहे.
धन्यवाद रेखा मॅडम. काय सांगाल सर?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी virendra lagade, republican sena Navi Mumbai जिल्हाध्यक्ष. आमचे नेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाचे आम्ही नवी मुंबईचे सगळे कार्यकर्ते टीम आहोत. आणि आनंदी गोष्ट म्हणजे आज ह्या महानगरपालिकेमध्ये 7 ते 8 वर्ष महापौर नव्हता, कमिटीत नव्हती.
बरोबर.
आणि त्याच अनुषंगाने इलेक्शन झाल्यानंतर सुजाता पाटील मॅडम ज्या महापौरपदी विराजमान झालेले आहेत, हे आमच्याच विभागामधले आहेत.
बरोबर.
मी पण प्रभाग क्रमांक 23मध्ये राहतो आणि त्यांचे मिस्टर सूरज पाटील साहेब हे आमचे मित्र आहेत. पक्ष कुठलाही असू द्या, परंतु ही एक कॅबिन जी आहे ही ह्या नवी मुंबईच्या प्रथम नागरिकाची आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आम्ही त्यांना विजिट द्यायला आलो होतो. आमच्या पक्षाच्या माध्यमातून बरेच आमचे निवेदन होते आणि सुजाता मॅडमला मी बरेच 20-25 वर्षांनी ओळखतोय. अभ्यासू आहेत. एखाद्याचं स्लम एरियामध्ये किंवा बहुजनांचं किंवा गरिबाचं काम करण्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं पूर्ण कुटुंब हे धार्मिक आहे, वारकरी पंथाचं आहे आणि त्यातल्या त्यात आंबेडकरी विचारांनी चालणार आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की बाबा आंबेडकरी विचाराने चालणारा एक महापौर आज या नवी मुंबई महानगरपालिकेला मिळाला आहे. निश्चित आंबेडकरी समाजाचा महापौर असं चालत नाही, त्या महापौराचे विचार हे आंबेडकरी असले पाहिजे आणि ते विचार सुजाता मॅडमकडे आहेत. त्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही पूर्ण रिपब्लिकन सेनेची नवी मुंबईची टीम त्यांचा सत्कार केला. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या पुस्तकावरती हे महानगरपालिका चालते, नाहीतर पूर्ण देश चालतो, असं श्रेष्ठ पवित्र असं संविधान आम्ही त्यांना भेट म्हणून दिलेलं आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी ते ताबडतोब कपाळाला लावलं, म्हणजे त्यांना त्या संविधानाची जाण आहे किंवा हे संविधान काय आहे.
हो
अशा प्रकारच्या महापौर आम्हाला मिळाले आहेत आणि त्यांनी आम्हाला आता आतमध्ये कबूल केलं की बाबा तुमच्या काही समस्या असतील तर मी ते तत्परतेने सोडवेन आणि त्या अनुषंगाने आम्ही खुश आहोत. आणि आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की मॅडम तुम्ही महापौर झालात, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. महापौर व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, अशा सुद्धा आम्ही त्यांना भविष्यामध्ये शुभेच्छा देतो.
सर धन्यवाद. मला सुद्धा असं वाटतं की virendra lagade साहेब आणि रिपब्लिकन सेनेच्या ह्या महिला ज्या आहेत त्या कुठल्या तरी समितीवरती इथे याव्यात आणि यांनी सुद्धा कुठल्या चांगल्या पद्धतीचं काम करावं. मी vinod kamble, sanvidhan varta मुख्य संपादक, नवी मुंबई.
जय भीम.
जय भीम.